जेवढ्या तुम्ही मागण्या दिल्या तेवढ्या एकही कामावर लेबर नाही. हे अँडलचे फोटो दोन टायमाचे आणि असं असताना माझा एक तुम्हाला प्रश्न किंवा रोजगार सेवकाची सही नसता मस्टर काढता येते का?
रोजगार सेवक
मग त्याची सही नाही.
मी त्यांना काय सांगितलं तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या गावातली बाबा जिल्हा परिषदा तुम्ही एकत्र बसा आणि वाद मिटवा, माझ्याकडे येऊ नका. आणि परस्परच मस्टर ऑनलाईन करायला त्या व्हिडिओ परवानगी होती का?
काय काय म्हणजे शासनाचा भ्रष्टाचार होत नाही का?
नाही नाही, पण परवानगी म्हणजे त्याच्यामध्ये काय रोजगार सेवकाचे ज्याचं ऑनलाईन नाव आहे त्याचं नाव त्याची सहाय्य घेतलंच पाहिजे. पण ते सरपंचाला काय अडचण आहे मला तेच कळा ना.
पण तुमच्या समोर मी काय सांगितलं त्याला साहेब तो करत नाही का?
हा प्रताप तुझी कुठे गेला?
ते अर्जुन
आम्ही त्याला ते पण बोललो, तुला काढायचं नव्हतं तर आम्ही तुला नाही म्हणलं का तुझ्या फक्त प्रतापची सही आण. तुझ्या गावातला रोजगार सेवक कोणी ऑनलाईन? मी त्याला हे पण सांगितलं त्या दिवशी. हा, विषय तेच
नाही नाही, तुम्हाला कुणाचा फोन येतोय उद्याचा अर्ज आहे, त्याच्या गावची चौकशी पाहिजे मला. मला मी त्या संगत करायची तो सत्यता आहे ना. आणि आम्ही बी उद्धव साहेबांची मागे आम्ही कुणाच्या बापाला भेट नाही ना.
त्याला विचारा, त्या दिवशी मी किती थांबले त्यांना? बरोबर, त्यांना ते सूचना पण दिली गाव
आणि आमच्यामुळं तुमचं हक्क दुकान बंद करू नका आमची जमीन. पण त्या सरपंचाला काही लाज वाटायला नाही का? त्या कोणाला सांगा
काय अडचण आहे? सह्या गेल्या चालू रोजगार सेवकाची.
म्हणजे त्याच्या जीवावर तो एक उर्मी दाखवून भोगच काढायला बघतो नाही. बरं, तुमचा रस्ता मंजूर आहे, अखंडानंदगिरी महाराज ते देवी सिमेंट रस्ता तिथं न करता तुम्ही संजय मोतेच्या एका घराला करताय तो?
बरोबर. तसं केलंय का? मंजूर ते दुसरीच केलंय. भवानवाडीचे जे वैयक्तिक बाबीचे मस्टर निघलेले आहेत त्या संदर्भात संबंधित जो ऑनलाईनला रोजगार सेवक आहे त्याच्या सहीने मस्टर न निघता ते परस्पर ऑनलाईन गेलेले आहेत किंवा काढलेले आहेत. तरी संबंधित जे मस्टर ऑनलाईन निघलेले आहेत त्या संदर्भात आम्ही त्याची खात्री करून 22 तारखेपर्यंत ते डिलीट करून टाकू.
एकूण असे किती रजिस्टर आहेत?
नाही नाही, फक्त भवानवाडीचाच विषय आहे. त्या ठिकाणी रोजगार सेवकाचा वाद असल्यामुळं त्या ठिकाणचाच विषय झाला. बाकी सगळे मस्टर हे आपल्या ग्रामपंचायतवर संबंधित PTO आणि ऑपरेटर यांच्या सह्या असल्यानंतर मस्टर निघतात किंवा रोजगार सेवकाच्या सह्या त्याच्यावर आवश्यक आहेत. पण
तर आता गावकऱ्यांना तुम्ही नेमकं काय आश्वासन दिलं आहे? लेखी उत्तर दिलं आहे की काय?
ते संबंधित आता गावकऱ्यांना सांगतो की संबंधित रोजगार सेवकाच्या सह्या नसता हे मस्टर निघले आहे, ते संबंधित सर्व मस्टर डिलीट होऊन जातील.
ज्यांनी बोगस सह्या केल्या त्यांच्यावर काय कारवाई करणार?
नाही, बोगस सह्या निघलेल्याच नाहीत ना, कोणा झालेल्याच नाहीत कोणाच्या.
ओके, ठीक आहे. गावकरी घेऊन गटविकास अधिकाऱ्यांकडे आलेला आहात, नेमकं काय प्रकार घडला आणि काय आरोप आहे?
भवानवाडी ग्रामपंचायत अंतर्गत 12 मस्टर बोगस निघलेले असून
समोर बघून बोला, समोर.
हा 12 मस्टर निघलेले असून त्या मस्टरवरती रोजगार सेवकाच्या अद्याप सह्या नाहीता, जो रेग्युलर रोजगार सेवक आहे त्याच्या सह्या न घेता डुप्लिकेट मस्टर काढून बोगस मस्टर काढून हा भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मात्र यावर त्यांनी बोगस सह्या झाल्याच नाही असंही त्यांनी बोलून दाखवलं.
नाही नाही, असं झालं नाही. मग मस्टर निघले कसे? बोगस सह्या, कारण तो कायद्यामध्ये तरतूद आहे की ग्राम रोजगार सेवकाच्या सह्या असल्याशिवाय मस्टर काढता येत नाही. यांनी त्याच्या बोगस सह्या मारून मस्टर काढलेले आहे, ते सत्य.
नेमकं तुमचा आता आरोप काय आहे, कोणावर?
आमचा आरोप सदरील गट विकास अधिकारी यांनी संबंधित त्यांच्या यंत्रणेला, सगळ्या यंत्रणेला बोलवून घेऊन हे कुणी काढले, काय केले आणि हा बोगस प्रकार कुणी केलेला आहे याची प्रत्यक्षात तपासणी करून त्याच्यावरती गुन्हा नोंद करणं ही आमची अपेक्षा आहे.
बरं, एकूण किती
काय असेल?
जर यांनी याचा तपास वेगाने न करता संबंधित कुठली कार्यवाही नाही केली तर मी उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहे.
एकूण किती पैशाचा अपहार झाला?
हा कमीत कमी मंथली 5-7 लाख रुपयाचा अपहार आहे हा.
ओके.